नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या जनावरांवर कोणताही उपाय किंवा उपचार करण्याआधी त्यांचे एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करा असे प्रत्येक डॉक्टर सांगतात. त्यामध्ये मी सुद्धा आलो, कारण मी पण माझ्या व्हिडिओमध्ये आपले उपाय किंवा मी जे उपाय सांगत असतो ते करत असताना पहिले जनावरांचे डिवर्मिंग करून घ्या असे सांगतो. पण जनावरांची डिवर्मिंग कोणत्या वेळेस आणि कोणत्या परिस्थितीत करू नये हे फारच कमी लोक सांगतात. म्हणून मुद्दा म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये गाभण गाईची डिवर्मिंग नेमके कुठल्या महिन्यात करावे, गाय विल्यानंतर तिचे डिवर्मिंग नेमके कधी करावे, अशा अनेक विषयावर मी चर्चा करणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. त्यामुळे ऑल या बटनावर क्लिक नक्की करा. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईचे किंवा म्हशीचे हे डिवर्मिंग करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की गाय किंवा म्हैस माझावर येण्याआधी आपण डिवर्मिंग करू शकतो, पण ज्यावेळेस ती माझावर येते ना आपण सेमेन भरवतो किंवा एखादं वळू लावतो, तर सेमेन भरवल्यानंतर कमीत कमी एक महिना तरी तिला कोणतेही जंताचे औषध किंवा इंजेक्शन देऊ नये. तर काय होतं की गाय किंवा म्हशी माझावर आल्यावर किंवा तिला भरवल्यानंतर लगेच जर आपण त्याचे डिवर्मिंग केले तर ती ट्रेसमध्ये जाऊ शकते, त्यामुळे ती गर्भधारणा करू शकत नाही. असे काही केसमध्ये होत असते. ही एक सुरुवातीचा मुद्दा आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे लसीकरण केल्यानंतर त्या जनावराचे डिवर्मिंग करू नये. म्हणजे साथीचे रोग जे असतात, जसे की FMD असेल म्हणजे लाळ्या खुरकत असेल, HS असेल, BQ असेल, तर फऱ्या म्हणा किंवा गटसर्प यासारखे आजार जे असतात, त्याचबरोबर लंपी असेल, असले आजार, तर या आजाराचे लसीकरण केल्यानंतर कमीत कमी 15 दिवस तरी त्या जनावरांना जंताचे औषध देऊ नये. आता तुम्ही लसीकरण करण्यापूर्वी जंताचे औषध दिले तर एकदम बेस्ट होत असते, हे सर्वात योग्य असते. म्हणजे लसीकरणापूर्वी 7 दिवस अगोदर त्या जनावराचे जंताचे निर्मूलन करून मग जर आपण लसीकरण 7 दिवसानंतर जर केले तर एकदम बेटर असते. त्यामुळे लसीकरण केल्यानंतर जंताचे औषध कधीच द्यायचे नाही. लसीकरणापूर्वी आपण त्याचे डिवर्मिंग 7 दिवस अगोदर करावे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्या जनावरांचे डिवर्मिंग कधी करू नये यामधील तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे जनावरांना ताप असेल म्हणजे आपल्या गाईला म्हशीला टेम्परेचर 103, 104, 105 या दरम्यान जर असेल तर अशा वेळेस त्या जनावरांचे डिवर्मिंग करू नये, कारण ते खूप घातक असते. कारण आपण आपल्या जनावराला जास्त टेम्परेचर असेल आणि आपण जर त्याला जंताचे औषध दिले किंवा इंजेक्शन दिले तर ते शॉकमध्ये जाऊ शकते, त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तापीमध्ये जंताचे औषध कधीच देऊ नये. त्याचबरोबर एखाद्या वेळेस आपली गाय खाली बसलेली असेल, उठू शकत नसेल, ती प्रमाणापेक्षा एकदम जास्तच अशक्त असेल, तिचे हाडे दिसत असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्या गाईच्या जंताचे औषध देऊ नये. याची काळजी आपण घेतली पाहिजे. तसं तर गाय खराब होत असेल तर जंताचे औषध जरूर द्यावे, पण ती एखाद्या आजाराने खाली बसली असेल तर तुमचे डॉक्टर सांगतील त्यावेळेसच जंताचे औषध दिले तर कधी पण चांगले असते. बऱ्याच पशुपालकांना आपली गाय किंवा म्हैस ही गाभण असेल तर तिचे डिवर्मिंग कितव्या महिन्यात करावे हा प्रश्न सतत पडत असतो. त्यामुळे आपला पुढचा जो मुद्दा आहे तो गाय गाभण असेल तर तिला जंताचे औषध द्यावे का? तर मित्रांनो, आपली गाय म्हैस गाभण असेल तर त्या जनावराचे डिवर्मिंग आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नसतो. फक्त गाय किंवा म्हैस ही विण्यापूर्वी तिचा जो गाभण काळातील एक महिना असतो त्यावेळेस त्या जनावराचे डिवर्मिंग करणे टाळावे. शक्यतो गाईचा गाभण काळात शेवटचा महिना जो 9वा असतो आणि म्हशीचा गाभण काळातील जो शेवटचा महिना 10वा असतो या काळामध्ये त्यांचे डिवर्मिंग करणे टाळावे. या काळात जर चुकून आपण डिवर्मिंग केले तर ती गाय काय होते की ट्रेसमध्ये जाऊ शकते आणि ती लवकरच आपले वासरू टाकू शकते दिवस होण्यापूर्वीच. असे काही केसमध्ये काय होते की इम्युनिटी पॉवर कमी असणाऱ्या जनावरांमध्ये होऊ शकते, फक्त काही केसमध्येच असे होऊ शकते, तरी पण आपण ही खबरदारी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या जनावरांचे डिवर्मिंग कोणत्या परिस्थितीत करू नये याचे महत्त्वाचे मुद्दे आपण बघितले. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे गाय विल्यानंतर तिचे डिवर्मिंग कधी करावे हा प्रश्न बऱ्याच जणांना असतो. तर आपली गाय किंवा म्हैस ही व्याल्यानंतर तिचे डिवर्मिंग कमीत कमी 12 ते 15 दिवस तरी करायचे नाही. एखाद्या वेळेस काय होते की एखाद्या जनावर हे अशक्त असते, म्हणजे त्याचा बॉडी स्कोअर डाऊन असतो आणि त्याची डिलिव्हरी झाल्यावर ते जास्तच अशक्त झालेले असते. त्यामुळे अशा केसमध्ये वेल्यानंतर लगेच जर त्याला जंताचे औषध दिले तर ते ट्रेसमध्ये जाऊ शकते आणि वेल्यानंतर आपले जनावर जर ट्रेसमध्ये गेले तर ते दूध जास्त देत नाही, पूर्ण वेत त्याचे आपल्याला दूध म्हणजे पीकवर व्यवस्थित येत नाही.
म्हणून आपल्याकडे असणारे जनावरे वेल्यानंतर 12 ते 15 दिवसानंतर त्यांचे डिवर्मिंग करावे, त्याच्या आतमध्ये आपण करू नये. पशुपालक मित्रांनो, मी जो पण उपाय सांगत असेल किंवा एखादे औषध सांगत असेल तर तुम्ही त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलीच पाहिजे. आणि त्यातले त्यात तुमच्या जनावरांचं डिवर्मिंग तुम्ही करणार असाल तर पहिले आपण आपल्याकडे येणारे जे डॉक्टर असतात, वेटरनरी डॉक्टर, त्यांचा नक्की सल्ला घ्या, कारण ते प्रत्यक्षात गायची पाहणी करून किंवा म्हशीची पाहणी करून आपल्याला सल्ला देत असतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला नक्की घेतला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करत चला, कारण बरेच पशुपालक व्हिडिओ बघतात पण लाईक बटन दाबत नाहीत. तर तुम्ही लाईक बटन जास्तीत जास्त जर क्लिक केले तर मला मोटिवेशन मिळते आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ, आपला अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे एक व्हिडिओमधील एखादी जरी गोष्ट तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.